Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो.
शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेसाठी, धनुष्यबाणासाठी आणि खऱ्या शिवसे शिवसेनेसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे. कारण दगडूदादा म्हणजे बाळासाहेबांचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आणि बाळासाहेबांचा कट्टर मावळा म्हणून दगडूदादांचं नाव संपूर्ण मुंबई आणि Maharashtra मध्ये आपण घेतो. कारण दगडूदादा एक ज्येष्ठ शिवसैनिक आहे. माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलंय, आमदार म्हणून काम केलंय आणि खऱ्या अर्थाने <clears throat> त्यांनी Shivsena वाढवण्यासाठी लालबाग परळ भागामध्ये अपार कष्ट घेतले आणि या दगडूदादांच्या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने आपला लालबागचा राजाचा आशीर्वाद शिवसेनेला मिळाला आहे. मुंबईचा राजाचा आशीर्वाद देखील शिवसेनेला मिळाला आहे दगडूदादांच्या इकडे येण्यामुळे. याचा मला अभिमान आहे, आनंद आहे, समाधान.
सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena.